नमस्कार मंडळी, गुरुमाऊली या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, काळ्या मुंगीला देवमुंगी व लाल मुंगीला राक्षस मुंगी अशी मुंग्यांची ओळख आपल्याला लहानपणी करून देण्यात येते. काळ्या मुंग्या चावत नाहीत तर लाल मुंग्या डंक मारून जातात. त्यांच्या याच गुणधर्मामुळे त्यांना अशी उपाधी मिळाली असावी. अशा मुंग्यांचे घरात अचानक येणे काही संकेत देते का हे समजावून घेण्याचा प्रयत्न आपण वास्तुशास्त्राचा आधार घेऊन करणार आहोत. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि वास्तुशास्त्रावर तुमचा विश्वास आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला आता बघूयात घरात अचानक मुंग्या दिसणे हा कसला संकेत असतो. काळ्या मुंग्या येणे हे शुभतेचे लक्षण समजलं जातं. साखरेचा डबा घरात असूनही त्याला रोज मुंग्या लागत नाहीत, मात्र अचानक कधीतरी रेशनच्या दुकानाबाहेर रांग लागावी तशी साखरेच्या डब्याला मुंग्यांची रांग लागलेली दिसते तर ते शुभ आहे. तर वास्तुशास्त्र सांगते या मुंग्यांना गव्हाचे पीठ किंवा साखर टाकावी, त्या तृप्त होऊन लगेच आपला मार्ग बदलतात. त्यांच्या आगमनाने घरात शुभ वार्ता येते. तर मंडळी, घरात तांदळाच्या डब्यालाही काळ्या मुंग्या लागत असतील तर तेही शुभ लक्षण आहे. आर्थिक परिस्थिती सुधारण्याचं ते चिन्ह आहे असं वास्तुशास्त्र सांगतं. अशा वेळी मुंग्यांना साखर खायला घालावी. साखरेला किंवा गुळाच्या ढेपेला मुंग्या चिकटणे सामान्य आहे, परंतु एखादा पदार्थ पडलेला असताना काळ्या मुंग्या त्याला चिकटलेल्या दिसल्या किंवा तो पदार्थ खाताना दिसल्या तर ते दृश्य शुभ मानलं जातं. नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये प्रगती होते. पण या उलट लाल मुंग्या दिसणे अशुभ मानले जाते. भांडण, संकट, वित्तहानीचे ते लक्षण आहे. त्यांना उपाशी न मारता गव्हाचे पीठ खाऊ घालावे. पीठ खाऊन झाल्यावर मुंग्या फार काळ टिकत नाही, आपला मार्ग बदलतात. त्याचप्रमाणे लाल मुंग्यांसाठी कोणत्याही प्रकारचे कीटक वापरण्यापेक्षा आपल्या घरात लिंबू असेल तर लिंबाला सोलून म्हणजे साल काढून त्याचे तुकडे करावे आणि हे तुकडे लाल मुंग्या असतील त्या ठिकाणी नेऊन ठेवावे. काही वेळातच या मुंग्या तेथून नाहीशा होतील. दुसरा उपाय म्हणजेच आपण तेजपानांचे तुकडे करून देखील मुंग्या असलेल्या ठिकाणी ठेवू शकतो किंवा लवंग व काळी मिरी सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मंडळी, वास्तुशास्त्राप्रमाणे मुंग्या कोणत्या बाजूने येतात म्हणजेच कोणत्या दिशेने येतात हे सुद्धा महत्वाचे ठरते. पूर्वेकडून येणाऱ्या मुंग्या शुभ वार्ता आणतात, पश्चिमेकडून येणाऱ्या प्रवासाची सूचना देतात, दक्षिणेकडून येणाऱ्या आर्थिक बाजू भक्कम होण्याची चिन्ह दर्शवतात, तर उत्तर दिशेने येणाऱ्या आनंदाची चाहूल देतात. तर मंडळी, हे होतं घरात मुंग्या दिसल्यानंतर काय होतं याचं विश्लेषण वास्तुशास्त्राप्रमाणे. तर गुरुमाऊली या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या चॅनेलवरील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. श्री स्वामी समर्थ.